बाहेर राहू, माणसात राहू दे.
कसल्या कसल्या माणसं इज्जत काढून घेत ठेवले.
ए, आता नाच ना, आता नाच ना.
मला लाज वाटतं.
लाज वाटत. आता मागाशी तर बोलते बहिणीच्या घरी आले आणि त्या.
नाचायला ना पाय भरायला आलतो. डान्सर आलेला आहे.
कशी नाचते? एक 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 झलक दाखव, एक झलक. कोचका डान्स. तसला जमत नाही का? तसला जमत नाही. नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ Daksh Phadke आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंग यूट्यूब चॅनलवरती. तर आपल्या बाप्पाचं जरी विसर्जन झालं असेल तर आज दिवसभर आराम करून आम्ही निघालो आहोत बाप्पाच्या दर्शनाला, कारण की आपल्या कुटुंबात भरपूर जणांच्या अजून 10 दिवसाचे गणपती आहेत आणि त्यांचं दर्शन पण घ्यायचं बाकी. सो आम्ही निघालोय, पप्पा, मम्मी आणि मागे यश आहे. तर आपले जे गणपती झाले 5 दिवसाचे, म्हणजे टोटल तसे ते 7 दिवसाचे होते, त्यात एवढी मजा केली ते आज आरामच नव्हता भेटला. म्हणजे ते झालं सर्व नाचून नंतर ब्लॉग एडिट करायला घ्यायचं, त्यात मग सकाळ व्हायची, परत उठायचं आणि मग दर्शनाला जायचं. कंटिन्यू हेच चालू होतं 7-8 दिवस, तर काय आरामच करायला भेटला नव्हता. पण आज आराम करायला भेटला. काल आलो आपण तिकडून वलपूर रात्री घरी, तर नंतर मग आम्ही हॉटेलला जेवायला गेलतो. तर काय जेवलो ते समजा तुम्ही. हां, तर जेवून आलो मस्त. नंतर मग ब्लॉग एडिट करायला घेतला, तर सकाळ झाली, उठलो सकाळी, ब्लॉग वगैरे टाकला आणि आज डायरेक्ट दुपारीच उठलोय, जेवलो पण नाही आणि तसंच आता निघालोय. आता संध्याकाळच व्हायला आली तशी पण. तर आम्ही आता दर्शन वगैरे घेऊ, कुठं कुठं जाते ते तुम्हाला दिसेलच. आणि हे 7-8 दिवस जे आपले घरचे गणपतीचे व्लॉग होते ते तुम्ही कसे वाटले ते कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला कशा टाईपचं कंटेंट बघायला आवडत ते पण एकदा सांगा, कारण की एवढी मजा मस्ती केली आणि ब्लॉग असं पण नव्हतं का त्यात काहीच नव्हतं, भरपूर मजा होती. पण जास्त असे व्ह्यूज पण नाही गेले, काहीच नाही, असं म्हणजे कसं काय होऊ शकतं बरं. तर तुम्हाला कशा टाईपचे कंटेंट बघायला आवडतं ना ते सांगा, मी त्या टाईपचे कंटेंट बनवेल. बाकी आपण तर 7-8 दिवस तर मजाच केली आणि ते तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं असेल. पण आपण आता आपल्या फॅमिलीमध्ये दर्शनात आलोय, तर बघू आपण जसं नाचलोय तसं आज कोणाला तरी एकाला नाचवायचा ट्राय करू. एक आता 2-3 घर आहेत, एक जण तरी त्यातलं नाचलं तसा तरी मस्त. बघू आपण ट्राय करू, कोणाला तरी नाचूच नाचू. तर चला, आम्ही तर थांबलोय पेढे मोदक वगैरे घ्यायला. तर आता मोदक वगैरे घेऊ, मग दर्शनाला जाऊ.
भारी वाजवतो रे ढोलकी. मस्त वाजवतो.
मस्त वाजवतो ना, सुधारला.
असाच का काय कोर्स केला?
नाही, असंच
हो का? पण मस्त तरी भारी वाजवतोय पण.
पहिल्याच वर्षी वाजवत होतो आता.
आत्ताची इथं डायरेक्ट आरतीलाच आलो आणि ह्यो छोटासा ढोलकी वादक कशी वाटली याची ढोलकी ते सांगा. आणि यांचा पण एक यूट्यूब चॅनल आहे आणि त्यांनी पण जादूटोण्यावर एक त्यांची अशी रील बनवलेली, यो बघत चालता, या दोघी भक्तीन जात्या, तर त्यांच्या पण अकाउंटला चेकआउट करा. आणि तू अजून आम्ही गेलता माहिती आहे ना लास्ट रात्री डान्स, तसा करा, अख्खा घर माकून टावा तसं ब्लॉग बनवला ना. यांचा पण ब्लॉगिंग चॅनल आहे पाटलांची पोरं म्हणून, तर अख्खा घरभर आहे ना, अख्खा माकून टावा, अख्खा इथं टिकलं बिकलं लाव सगळा, तसा एक ब्लॉग बनवा का बनवशील ना?
वाट लावली बाप.
यांना सगळ्यांना घे, दीदीपासून सगळ्यांना मागवशील ना तू मधीन बस. लालबागच्या राजाची मूर्ती आहे जरा आणि इथे एक छोटी मूर्ती आहे.
मक्याचा पीठ मग मक्याचं पीठ घेतलेलं त्याच्यात वाट लावली त्यांनी.
दादा आज ऐक्षा भारी होती. कधी खुशी का भारी
कमी
पाक टाकला म्हणतो खुशी झाली. मग असंच नाही आलं काम झालं.
जाम
तुम्ही बघलं ना ब्लॉग गणपतीतला, कुठला पटला सांग, कुठली मस्ती पटली जास्त?
घरातली जादूटोणावाली.
घरातली जादू डाणार ना.
जादूगानाची भारी दिसत ना.
बघितलं
आता अचानक प्लॅन केलता, म्हणजे अचानक असा डोक्यात आला, काहीच नव्हतं बरं लास्ट ते काय करायचं.
टोपी नाही भाकरीचा अर्ध्याने अर्ध्याने मक्याचा पीठ पायाला सगळं चिपकत होता.
मकाचा चिकटला असेल ना.
मग
आई पिसरलेली नंतर,
राज पण गेलता बघा, त्यांनी आला काय
एक तास गेला.
आई पिसरलेली, आईला माहिती नाही का व्हिडिओ बनवता आणि काय, ही सगळीकडे बसलेली.
राजभाऊ
आईला माहितच नव्हतं, आत्याला आत्या विसरले.
आम्ही गेलो काय रे बोलतो तुमचा ठेवा बोलतो पीठ. इथं सगळ्यांना सांगू का, हे बघ कसला पक्का पीठ घे एवढा एवढा, इथे लाव अक्का डोक्याला लाव सगळा लाव.
जवळजवळ पाव किलो पीठ मक्याचा संपवलं सर.
हिला पण रंगव वंशिका नाही तर नाव
हा. मम्मी कुठे आहेत तुमच्या?
इथं काही जोकरच आहे, काम कार्टून आहे ती.
ती कॅमेरा आल्यावर घबराते.
हा नाही तर चपट चपट चालूच असतं तिची.
हा अशी बोलते बरोबर. ती बघ
त्या दिवशी बोलेल तसं बोलेल. लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा, दादा
Like, share, subscribe.
कोणाला कोणाला
दादाला पण आणि आम्हाला पण.
तुमचं पण आयडीचं नाव सांग तुमचं,
सांग
नाव काय चॅनलचा?
इथं बघून सांग.
सांग आमच्या चॅनल.
पाटलांची पोरं.
हा पाटलांची पोरं.
बाबा.
आणि माझं माझ्या चॅनलचं नाव काय? Bye bye. आता आम्ही आलो होतो पप्पांच्या मामांच्या इथं, तर त्यांचा गणपती बाप्पांची मूर्ती बघ मस्त फेटा वगैरे लावला आहे. परत डेकोरेशनला मागे विठ्ठलाची मूर्ती आहे. आणि इथं नानाचं आता घरात नाही सध्या, नाही तर ते पण आपले सर्व ब्लॉग बघतात. तर ते नानाचे पोरगे काय ग ब्लॉग बघतं ना, कसं वाटतात?
हो, खूप भारी.
आणि आतमध्ये तयारी कोण करते आता?
काकांची पोरगी जीवन नानाची.
नानाची पोरगी आहे, तिला ब्लॉग मध्ये यायचं म्हणून तयारी करते. आणि तिला बाहेर. आणि इथं हिने रडून गोंगाट भरलाय मग असं बसून. अय रडके रडके, ती रडली. कुठे गेली ती?
उर्या.
ये लवकर. नाही का?
नाही लास्ट.
मग तिला सांग आता बरं, नाही घेणार, नाही येत तर. लवकर ये.
या बाबा इथे.
काय झाला? काय बोलते ती?
नाही, तिला असतं यायला.
अरे लास्ट काय हाय तर कर एकदा, ऐकर आय ऐकर ऐकर ऐकर.
अरे ब्लॉग मध्ये येशील आई.
काय ना लास्ट ती. बघ लवकर ये. हाय कर नीट, हाय कर नीट, हाय कर बघ नीट, हाय कर हाय कर. कुठला ब्लॉग बघितला सांग?
सगळं.
कुठला सगळं? कुठला आवडला जास्त?
गणपतीचा.
गणपती विसर्जनाचा तो सकाळीच टाकले ना, बघितलं तुम्ही लगेच?
दुपारी बघला.
दुपारी बघितला का? तर लगेच बघता सर्व ब्लॉग. ही पण सांगत होती सकाळीच बघितला. मगाशी काय सांगत होती?
मग अशीच बघितलं, ही बोलते परत लाव, परत ब्लॉग आले. मी बोलतो परत कसं येईल लगेच ब्लॉग?
<laughs> ही सांगत होती ना मगाशी. हा.
तीच सांगत आलेली.
ती सांगत गेली का दक्ष ब्लॉग आले होते ब्लॉग, तर लगेच कसं काय आला बोलतो. तर बरं घरी आल्या पाया पडायला. नानी, त्या दिवशी मम्मीला तुम्ही मेसेज टाकले तो वाचला मी, thank you त्याबद्दल. काय मेसेज टाकलेला सांग ना.
खूप सुंदर ब्लॉग बनवतोस.
हा, thank you. आई बघतो ना तू पण सगळं बघलं ना?
मग बघ मग आता बसू बसून काय करायचं?
हो. <laughs> ते बघत वाचत.
लावला का बघतो माणसाने
हा का? आणि तुम्ही बनवलंय का?
हो, आम्ही तो याच्या आधी पेपरवरती स्केच केला, न्यूज पेपरवरती.
कसा बनवलं तो? हा
नंतर मग तो कट केला कैचीमध्ये, त्याच्यावरती थर्माकोलवरती ठेवून मग कट केला.
हा का, मस्त केलं रे एकदम डिटेलिंग मध्ये एकदम भारी वाटतं तो. आणि तो कशात बनवतो आपण लावले तो?
तो पाठीमागचा तो पण थर्माकोल मध्येच केलाय.
हा का? आणि मूर्ती पण मस्त वाटते छोटीशी. तर चला आम्ही निघतोय आता. चला बाय बाय. असंच ब्लॉग बघत राहा. <laughs> बाय बाय. चला येतो.
जसं की तुझ्या सांगत आले ना, खरोखरचा किती नाचत होता.
नाही अंगात आलता तो एकदम करा होता एकदम.
डेंजर देवाल तर खरा आता.
अजून मान दुखत ते असं असं.
पण जामच बोलत होता आणि
गुरु तुला पिलून ठेवल्या सगळं.
वट भर ना.
एक नंबर होता.
हे गुरुनानाने पिलून ठेवले असेल बरं.
गुरुनानाने डायरेक्ट
हे बघ ना, हे पण होता ते वट भरण्याच्या नवरा बनलेला
यो बायको नवरा
गुरुनाना तर खरंच ऍक्टिंग करत होता तुमच्यापेक्षा डेंजर.
ना, ते ऍक्टरच आहे तो, एकदम कॉमेडी माणूस.
पप्पा पण बोलत होता, बोलतो गुरुनाना ऐकायचं नाही यांना, बोलतो नाचायला सगळ्यांना.
तो कोणलाच नाही ऐकायचा नाचा बिचाला आणि कॉमेडी
हा
असाच मस्त ब्लॉग बनवत राहा, आमचा तुला सपोर्ट आहे, असंच पुढे पुढे जात राहा.
पाहिजे काहीतरी पाहिजे काहीतरी.
thank you.
आता यो या करत कोण पकवाज वाजवायला काहीतरी नाव पाहिजे.
असंच सपोर्ट राहू दे. हो
आपलाच पुढे नाव द्यायला पाहिजे ना.
तसाच राहून काय आहे, बरोबर.
जाईल जाईल. तर चला असंच बघत राहा.
त्याला पण कशी
Bye bye
पुढे जा अजून
त्यांचा स्वतः.
bye bye.
10K सबस्क्रायबर बद्दल कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद. काय काय
10K subscriber बद्दल कॉंग्रॅच्युलेशन.
आजार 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 धागे न झाला अजून आजार.
हजार.
हा, चला बाय बाय. नमस्कार.
झाड कुठं आणले उकडून? झाड पण झाड आहे नाही, तो फांदा आहे हा.
हो बाबा,
वडाचे झाड, सॉरी वडाचा. भारी केले,
भारी गेलं ना, एक नंबर.
एकदम रिअलिस्टिक बनवलं, रिअलिस्टिक. बघा वडाची पानं तर खरी आहेत, फक्त त्या फांद्या असे जॉईन केले. मस्त आहे, मस्त आहे. आम्ही आता ताईंची आलो. ताई डेकोरेशन कोणी केले?
पप्पांनी.
अरे, भारी केलेलं.
पाणी गळतंय.
कधी आली?
परवा दिवशी.
मजा आहे. ए पार्ले खाली ये. मस्त डेकोरेशन बनवलं बघ. मागं धबधबा आहे, परत ते वडाचं झाड आहे. चालू कर, चालू आहे, चालू आहे. आता ही राईची भाजी बनव गणपती गेल्यावर.
आणि तुला बोलवेल खायला.
नको वन्ना पटत. ए नाचायला थांबलं का?
हो.
मग नाचत चला.
नाचते ना, मेन काम आहे. सांगा सोयऱ्याने जेवू दे.
कुठे सोयऱ्या?
आईला पण
जेवण तर झाले आमचा, जेवण तर झाले. ताईने आमच्यासाठी बिर्याणी केली होती, मस्त होती बिर्याणी. ऑर्डर केली का? कोण या ताईने का? ताई आहे करा. हा, हा. मस्त होती. पहिले एक भाकर खाऊन पण अरे सकाळपासून जेवलो नाही मी. मम्मी एकाऊन बसल्यात दोघं.
शंकर पार्वती,
शंकर पार्वती.
जवळ जवळ लय लांब आहे.
नाही येत नाही वाईट अँगल एक तरी पण.
मला पण बाहेर जायला लागेल.
ही भिंत पाडून काय काय?
काम करा ना कोणतरी असं. आम्हाला
काही आमचा डान्सर आलेला आहे.
कशी नाचते? एक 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 झलक दाखव, एक झलक. कोचका डान्स. कुठला डान्स याचा? कोचका डान्स ना? कोचका डान्स. आम्हाला बिलकुल शिकायचं नाही तुमच्याकडून काहीच.
तुझ्याकडून तरी नाही. फुगडी कशी घेते?
कोचका डान्स, कुचकी डान्सर. दाखवू डान्स, दाखवू डान्स, दाखवू. आपण बाहेर राहू, माणसात राहू दे.
कसल्या माणसं इज्जत काढून घेत ठेवले.
तुला आहे का तो फोटोशूट होय आता भिंतीन घुसले.
हा बरं.
तुम्ही चापट कशी काय दिली रे तुला? फटकवीन. पाहुणे आहेस, पाहुणे सारखे नाच. ऐ पाहुणे आहेस, पाहुणे सारखे नाच. पाहुणेच आहेस, घरवाल्या झाले तर. हिला एक तो डान्स करा सांग. कोच कोच. ही मावशी बोलत दोन ब्लॉक झाला का लगेच दिसतंय. दुसरी कोण माणसं आहे का नाही बोलत.
तिथं आहे, तिथं आहे मावशी. तिथं जाते तिथं.
मावशी, मावशी बघा, हे बघा मावशी. ए आता नाच ना, आता नाच ना. लाज वाटत आता. मागाशी तर बोलत बहिणीच्या घरी आले ना त्या.
नाचायला ना पाय भरायला आलतो.
हो, करा का? जा ना, जा नाच जरा. बघ सगळी नाचतात.
ही पार्ले बघा मतीन कशी नाचताय, नाचू का नको झाले तिला. ए मावशी, तुम्ही का थांबल्या? थांबल्या का? पाय दुखतात का? सोयऱ्या आहे सोयऱ्या तुम्ही. हा, नाच. इथं कोण नाही बघत, नाच बिंदास. एक झलक दाखव, झलक दाखव. तसला जमत नाही का? तसला जमत नाही. लावायचं गाणी, तसं लावायचं गाणी. वालड. नाच. ए मम्मी नाच ना. ए मम्मी नाच. हा. जा मम्मी जाईल बघ आता, नाही नाही बोलून जाईल बघ. मम्मी जा जा जा, अरे जा जा, अरे जा जा ना गप.
दे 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 दे. इथं पायरीवर बसले मस्त. तुला मकाच पाहिजे? घे मका. इथं मस्त आता मी पायरीवर बसलो. वरचा व्ह्यू इथून आरामात बसून बघताय डान्स यांचा. ताईच्या इथं पण मावशी फोर्स करत होती नाचायला का नाचून जा नाचून जा, पण आम्ही नाही नाचलो तिथं, कारण की तिथंच व्लॉग लावलेला आपला त्या दिवशीचा, तोच बघून एकदम परत परत नाचायची अशी कुठे हिंमतच नाही होणार. तर आम्ही आता चाललोय घरी. तर आजचा व्लॉग असा डेली व्लॉग टाईप बनवलेला मी. आपण दर्शनाला गेलतो, बरोबर व्लॉग बनवावा. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.
हे देवा गणराया, वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान.